बघा, चालल्यात कामं, सुरू झाले आमची कामं. गहू आणलेले आहेत, गव्हाचं नीट करायला लागलेत. खडी असे ओम दिलं त्याला आणि शेवया पण करून आणायच्यात. मग शेवयाला खूप असा गहू निर्मळ लागतो आणि कुरडाईला पण निर्मळच लागतो, असं घाण जमत नाही आहे, कारण आहे का नाही औषध आहे, त्यामुळे नीट करायचं चाललेलं आहे. हे असं ते परत घेऊन नीट करतो. शेवया आणायच्या 5 किलोच्या बनवून आणि सुजी काढून गव्हाच्या आणि कुरडाईला गहू. आपली कुरडाई पहिली संपली का नाही?
संपली आता. आता आता कुरड्यावर दणका द्यायचा.
हा.
आता कुरड्या चालू करायचं.
आता हटा.
संपल्या, स्टॉक करून ठेवलेला सगळा.
सगळं गेलं. आता पाडव्यासाठी खूप गेलं का नाही?
हा, पाडव्यामुळे संपला आता.
आमच्या पोरांच्या टीचर लोकांनी, ह्यांनी त्यांनी नेल्या.
ज्वारीच्या पापड्या.
आता झालं, ठीक आहे.
चालले काम आता.
काढले नको काढू.
स्वतः मला वाटतं गहू उद्या पाण्यात टाकावं.
आता नको.
हा, आभाळ बी जरा फिरलं.
उद्या बघू वातावरण कसं आहे.
केलं आणि सांगायची कधी मग?
आपण राहू दे, चालेल. आपण गहू आणले की नेमकं ह्या आबाळाला ताव येईल येडाय.
नाही, हाय, बघून मग टाकू.
तर चाललंय बटाटे खिसायचं आणि खिसून झालेत, आता थोडे राहिले.
वेपर्स येते 10 किलोची.
पाणी ओतावं लागेल त्याला. उद्या लवकर झालं.
हा, तुम्ही या ना उरकून. उद्या सुट्टी आहे पोरांना.
हा, पोरांना कुलप लावून येते ना सकाळी.
भाऊजी घरी आहेत का?
कुठे आहेत? नाहीत की आता ते हॉटेलवर नाहीत का हो आता, त्यामुळे आले तर काय त्यांचं झोपतील ते डबा बिबा कोणाला.
हम्म.
चला, चालले, उद्या वेपर्स करायचे. नमस्कार सर्वांना. तर चालल्यात वेपर्स करायचे, रात्री दाखवलेच होते.
ऐका की, गहू धुवून घेऊ का?
काय
भिजत घालायला पाहिजे डबं. पण पाणी आणायला लागल ना घरून.
लगेच आता पाणी आणावं लागेल.
हे आहे की पाणी एवढ्यात भिजल की, आहे का नाही?
चालतंय मग, टाका, पण त्या आधी त्या पाण्याने धुवावं लागेल कसं कसं आधी.
हा, धुते ना, धुते.
तर गहू पण टाकायचा आहे आपल्या कुरड्यासाठी. कुरड्या आपल्या संपल्या सगळ्या केलेल्या. तर वेपर्स टाकलेत शिजायला एक घाणा. 10 किलोचे वेपर्स आहेत आणि तिकडे पण वाळू घातलेत पाठीमागच्यात असे. ह्याला लय एक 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 खेळत बसावं लागतं, त्यामुळे वेपर्सचा लय कंटाळ येतो. पण काय करता, आकाने चांगले टाकले का नाही पटापट पटापट एक आका आलते आत्ता.
आता टाकते.
तर आता गहू टाकायचे, ते बाजूलाच ठेवा. तर गहू इथं आहेत, तर हे भिजायला टाकायचे आता 5-5 किलो. काल नीट केला, चाळून ठेवला काल आपण आणलेलं दुकानातून असं. आणि आता तेवढंही झालं की झालं, मग गहू टाकलं की पाणी येईल दुपारी, टेम्पो आले की पाणी घेता येईल. तवर एक हांड्यात बसवते, त्यात भय भिजला जातोय. हा,
नाही नाही म्हणत होते भिजायला तर पाणी होय.
कशातलं? बरं ठीक आहे, बघू.